Hello friends, welcome to Dhanashree's kitchen. Friends, आज मी तुम्हाला खूप दिवसांना कैरीच्या दोन मस्त लोणचे लोणच्याचे प्रकार दाखवणार आहे. ते तुम्हाला बनवल्यानंतर नक्कीच आवडेल याची मला गॅरंटी आहे. हे दोन्ही प्रकार इकडे आंध्र आणि तेलंगणामध्ये खूपच पॉप्युलर आहेत आणि प्रत्येकाच्या घरी नक्कीच बनतात हे. तर आज मी तुम्हाला सगळ्यात पहिले कैरीचं एक गोड लोणचं दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. एक किलो कैरीच्या फोडी, या कैरी धुवून फोडून कापून त्याला पाच सहा तास पंख्याखाली वाळवून घेतलेले आहेत. अर्धा किलो शेंगदाणा तेल, लोणच्यासाठी नेहमी शेंगदाणा तेलच वापरायचं. त्याला मोहरी जिऱ्याची फोडणी करून ते चार पाच तास थंड करायला ठेवलं होतं. दीडशे ग्रॅम लाल मिरची पावडर, दीडशे ग्रॅम साखर, दीडशे ग्रॅम मीठ, दीडशे ग्रॅम तिळाचा कूट, शंभर ग्रॅम मोहरीची पूड, ही पिवळी सरसो म्हणतात त्याची पावडर केलेली आहे, जी दाना दाना सरसो बाजारात मिळते त्याची पावडर केलेली आहे. मेथ्या भाजून त्याची केलेली पावडर आहे, जिरं भाजून त्याची केलेली पावडर आहे आणि हळद. सगळ्यात पहिले आपण हे अर्धा किलो थंड केलेले तेल एका मोठ्या पसरट भांड्यात ओतून घेऊया. ही लोणचं मिक्स करायची पद्धती थोडी वेगळी आहे, ती तुम्ही नीट बघून घ्या. त्याप्रमाणे केल्यास लोणचं व्यवस्थित छान मिक्सअप पण होतं आणि त्याला चव पण चांगली येते. त्याच्यानंतर मिरची पावडर, त्याच्यानंतर साखर. आपल्याला हे सगळे मसाले तेलामध्येच मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे जे मीठ घेतले आहे हे आयोडाईज सॉल्ट नाही आहे. जनरली लोणच्यासाठी जे आपलं साधं मीठ आपण पहिले वापरत होतो ते मीठ घ्यायचं, आयोडाईज सॉल्ट नाही घ्यायचं. तिळाचा कूट, मोहरीची पावडर. आता मी इथे मेथीची पावडर दोन टीस्पून घालते. कैरीच्या कोणत्याही तिखट मीठ गोड आंबट पदार्थाला, लोणचं चटण्याला मेथीची भाजलेल्या मेथीची पावडर अगदी टेस्टी लागते. त्याचप्रमाणे ही जिऱ्याची पावडर पण दोन टीस्पून घेते आणि दोन टीस्पून हळद. हे सगळे मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित कालवून घेऊया.
हे सगळे मसाले आता तेलात व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता आपण याच्यामध्ये कैरीच्या फोडी घालूया. कैरीच्या फोडी घालून परत हे मसाले आपण व्यवस्थित कैरीच्या फोडीला लावून घेऊया. तुम्हाला आता समजूनच कळलं कळूनच चुकलं असेल की ही थोडीशी पद्धत माझी लोणचं करायची वेगळी आहे. मी आधी सगळे मसाले तेलामध्ये कालवते आणि मग त्याच्यामध्ये फोडी मिक्स करते. तुम्ही आत्ताच बघू शकता की कैरीचं लोणचं तुम्हाला एकदम इन्स्टंट खाण्यालायक तयार झालेलं दिसेल. पण हे लोणचं जसं एक दिवस किंवा दोन दिवस मुरल्यानंतर त्याचे सगळे रस एकत्रित झाल्यानंतर त्याची चव एकदम खूपच छान लागते. आणि कैरी आंबट, कमी आंबट, कमी गोड ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे आपण साखर कमी जास्त करू शकतो. आणि मी नेहमी हे असे लोणचं केल्यानंतर दोन दिवस असे स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवते आणि दोन दिवसानंतर त्याला व्यवस्थित मिक्सअप करून स्टरलाइज बरणीमध्ये काढून घेते. असं बरणी स्टरलाइज करून उन्हामध्ये पाच सहा तास ठेवून मग त्याच्यामध्ये आपण लोणचं भरून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे कैरीचं गोड लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही आता इन्स्टंटली पण हे खाऊ शकता, पण दोन दिवस मुरल्यानंतर त्याची चव जास्त छान येते. आणि साखर आपण आपल्या आवडीप्रमाणे किंवा कैरीच्या आंबटपणाप्रमाणे कमी जास्त करू शकता. नमस्ते मैत्रिणींनो.